आजची kanda Pnir bhaji आहे आणि टिफिनच्या डब्यासाठी अतिशय उपयुक्त भाजी आहे आणि कशी करायची जरा लगेच बघू आपण.
ही रेसिपी अतिशय सोपी आहे. कांदे पनीरची भाजी आज करून दाखवणार आहे. चला पटकन व्हिडिओला आज आपण सुरुवात करू. बघा, अतिशय टेस्टी, सुंदर आणि तुम्ही टिफिनला सुद्धा अशी भाजी मुलांना देऊ शकता. आता ही भाजी कशा पद्धतीने करायची पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू.
इथे अडीचशे ग्राम पनीर आणलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला पनीर चांगलं पाण्याने धुवायचं आणि नंतर निथरून आपल्याला कढईमध्ये तळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला तळलेले आवडत असेल तर किंचित तळायचे, नाही तर मग तसंही तुम्ही भाजी करू शकता, पण थोडे तळून घ्यायचे. आता इथे तीन कांदे घेतलेले आहेत. तीन कांदे असे बारीक चिरून घ्यायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचे आहे, कारण कांद्याची कांदे पनीर आपल्याला भाजी करायची आहे म्हणून कांदे थोडे जास्त घ्यायचे आणि किंचित पाणी टाकायचं, आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची. बघा अशी पेस्ट छान झालेली आहे. आणि दोन टमाटर घ्यायचे, त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी परत थोडं तेल टाकलेलं आहे आणि लसण आणि अद्रक याची आपल्याला पेस्ट टाकायची आणि किंचित होऊ द्यायची. पेस्ट आपली थोडी झाली की लगेच मग काय करायचं, त्यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट टाकायची आहे. कांद्याची पेस्ट आपल्याला मध्यम आचेवर चांगली अशी गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत गुलाबी होत नाही तोपर्यंत आपल्याला एकसारखा परतून घ्यायचा आहे. नंतर परत आपल्याला एक कांदा चिरायचा आणि तो कांदासुद्धा त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा किंवा तुम्ही कांद्याचे मोठे पीसेससुद्धा करू शकता. खालून कांदा लागू शकतो म्हणून किनाऱ्याने आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि हे करायचं आहे. कांदा आता पूर्ण झालेला आहे. नंतर त्यामध्ये हळद, धणे पावडर टाकायची आणि आपल्याला टमाटरची पेस्ट टाकायची. आता टमाटरची पेस्ट आपल्याला चांगली होऊ द्यायची आहे. बाकीचे जिन्नस आपल्याला जोपर्यंत टमाटर पेस्ट होईल तोपर्यंत टाकायची नाही. नंतर आता इथे तिखट टाकायचं. आता इथं तिखट मी थोडं एक चम्मच थोडं जास्त टाकलेलं आहे आणि हे काश्मीरी तिखट वापरलेलं आहे. तर तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार त्यामध्ये टाकू शकता. अतिशय सिंपल पद्धतीने आहे. आणि त्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा, Pnir msala टाकायचा आणि मीठ टाकायचं आपल्याला. आता ग्रेव्ही आपली खूप छान झालेली आहे, चांगली परतून घ्यायची आणि थोडं लागेल तरच थोडंसं आपल्याला त्यामध्ये किंचित आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्याने कसे मसालेसुद्धा जळत नाही आणि थोडे फुलतातसुद्धा. आणि नंतर तळलेलं पनीर टाकायचं आपल्याला.
आता दोन किंवा तीन मिनटंच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. थोडंसं झाकण ठेवायचं आणि भाजी होऊ द्यायची. आता अशी भाजी आप तुम्ही आता टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता किंवा तुम्हाला जर
आणि रशाची करायची असेल तर त्यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता.
आता मी तुम्हाला टिफिनसाठीच कशी करायची म्हणून भाजी सांगितली आहे. ही भाजी अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा.